पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती राज्यामध्ये केलेली आहे शाळांमध्ये आणि याच्या विरुद्ध आता Raj Thackeray, uddhav thackeray यांनी एल्गार पुकारलेला आहे. मोर्चे काढणार आहेत. 5 तारखेला मनसेचा मोर्चा असणार आहे. सर्व पक्षीय असा हा मोर्चा असेल, कोणत्याच पक्षाचा झेंडा नसणार, फक्त एकच अजेंडा, हिंदी भाषाच्या सक्तीकरणाला विरोध असेल असं राजसाहेब ठाकरे यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर uddhav thackeray व महाविकास आघाडीने पण मोर्चा काढलेला आहे 7 जुलैला. त्यामुळे हे दोन मोर्चे 3 दिवसाच्या अंतरामध्ये होणार आहे. दोन्हींच्या ऐवजी एकच मोर्चा काढा असंही अनेक जण म्हणत आहेत. उद्धव ठाकरेंचा जो मोर्चा आहे शिवसेनेचा, तो महाविकास आघाडीचा मोर्चा आहे आणि याच्यामध्ये अनेक साहित्यकार जे आहेत मराठीचे ते या मोर्चेमध्ये सहभाग होणार आहेत. त्यामुळे दोन ठाकरे एक मुद्दा, परंतु दोन वेगवेगळे मोर्चे. या दोन्ही मोर्चाला मराठी भाषा मोठ्या संख्येने उपस्थित राहावा अशी मागणी दोन्ही ठाकरे बंधूंनी केली आहे. त्यामुळे आता मराठी भाषा जर वाचवायची असतील महाराष्ट्रामधून तर या मोर्चांमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल कमेंट करा.